अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण सोळा, पाषाणकर. कायदे हे नेहमी स्त्रियांच्या बाजूने असतात आणि कोणत्याही परिस्थितीत स्त्रियांना संरक्षण हे मिळणारच, अशा समजुतीत बऱ्याच स्त्रिया असतात. कोणत्याही परिस्थितीत कायदा हा आपल्याच बाजूचा आहे या भ्रामक समजुतीतून तुटेल इतकं ताणलं जातं. कायद्याची मदत केव्हा होते याची स्पष्ट स्वच्छ जाणीव असेल तर संसाराची विनाकारण होणारी धुळधाण थांबवता येते. लग्नासंबंधीचे प्रश्न, अडचणी घेऊन येणाऱ्या मुली, बायका कोणत्याही वयोगटातील असोत, शैक्षणिक, कौटुंबिक, आर्थिक पार्श्वभूमी कशाही प्रकारची असो, तशा तणावाखाली असतात. पाषाणकर मात्र वेगळीच होती. प्रश्न तिचा स्वतःचा होता, पण आविर्भाव तिऱ्हाईताच्या समस्येवर अकॅडमिक डिस्कशन अशा स्वरूपाचा होता. एका परिचितांच्या मार्फत ती आली. नाव विचारलं तर पाषाणकर, राहायला कुठं विचारलं तर सिटीमध्ये, अशी तिची उत्तरं. प्रकरण आतल्या गाठीचं हातचं राखून ठेवणारं आहे हे सांगून गेली. पस्तीशीतली ही बाई. दहा वर्षांच्या आतली दोन मुलं होती तिला. नवरा चांगला सरकारी नोकरीत, स्वतःचं बांधलेलं घर, घरी कोणाची जबाबदारी नाही अशी एकूण पार्श्वभूमी. तर तिला न्याय हवा होता. बराच वेळ अवांतर तात्विक सामाजिक चर्चा झाली, पण मूळ दुखणं काय ते समजलंच नाही. शेवटी मी रोखठोक विचारलं की तुला डायव्होर्स हवाय का? नवऱ्याकडे पुन्हा नांदायला जायचंय का पोटगी हवीय? तर म्हणे डायव्होर्स नको, आणि सध्या ती, नवरा आणि मुलं एकत्रच राहतात, त्यामुळे नवऱ्याने पुन्हा नांदायला न्यावं हा मुद्दा उरतच नव्हता. ही नोकरी करत नव्हती, नवराच घर सांभाळत होता, मुलांचा खर्च करत होता. मग मी थोडा कडक सूर लावला. तेव्हा बाईसाहेब म्हणाल्या की नवरा दुसऱ्या बाईकडे जाणार म्हणतोय. त्याचं अफेअर आहे का विचारलं तर नाही, छंदीफंदी आहे का विचारलं तर नाही. आता या सगळ्या प्रकारात न्याय कोणत्या प्रकारचा हवा हे काही केल्या उलगडेना. तिचं एक वैशिष्ट्य म्हणजे ती जे सांगत होती ते प्रामाणिकपणाचं होतं. नवऱ्याला ती वाईट म्हणत नव्हती, पण त्याचे विचार तिला भयंकर वाटत होते दुसऱ्या बाईकडे जाण्याचे. गेलेला नव्हताच म्हणे.
बराच काथ्याकूट केल्यानंतर कळलं की ही बाई एका आध्यात्मिक केंद्रात जात होती आणि त्यामुळं तिला संसारात राम वाटत नाही. म्हणजे घरदार हवं होतं, मुलांचा सहवास हवा होता, नवऱ्यानं कमवून घर चालवायला हवं होतं. ही घरकाम करायला, जबाबदाऱ्या घ्यायलाही नाकारत नव्हती, पण वाद होता तो वैवाहिक संबंधांचा. ते ती नाकारत होती, कारण ती संन्याशीन झाली होती. आयुष्यभरात काय तेवढंच असतं का? आणि नवरा जसं म्हणतो दुसऱ्या बाईकडे जाईन तसं बायका कधी म्हणतात का? हे तिचे मूलभूत खणखणीत प्रश्न होते. हा घोळ चार दोन वर्षांपासून चाललेला होता. भांडणं धुसफूस होतच होती. शेवटी नवऱ्याचे पेशन संपले आणि त्यांना दुसऱ्या बाईकडे जातो असं जाहीर केलं. मी मनातल्या मनात कपाळाला हात लावला. यात तिला कोर्टातून काय आणि कसा न्याय मिळणार होता? नवरा अतिशय चिडीला आलेला होता, पण त्यानं कधी हातही उगारला नव्हता. तिला घरातून आता चालू पड म्हणत होता आणि तिचा खर्च उचलायला तो तयार नव्हता. मी तिला म्हटलं, तुला जर याच प्रकारचं आयुष्य हवंय तर तू ते केंद्रातच जा. तुला मुलं तरी कशाला हवी? किंवा स्वतंत्र राहा, तुझी तू कमवून खा, मुलं येत जात राहतील. तर हे दोन्ही पर्याय तिला अमान्य होते. घरातच राहायचं, घराचे सर्व फायदे हवे, फक्त मग तिला कायदा समजावून सांगणं भागच होतं. वैवाहिक कर्तव्ये यात कायदा आणि धर्म या दोन्ही दृष्टिकोनातून वैवाहिक संबंध येतातच. ते कोणाही एकाने विनाकारण नाकारले तर त्या हक्कापासून वंचित केलं असाच त्याचा हक्क होतो आणि मग कायद्याचं संरक्षण राहत नाही. पोटगी ही अगदी हक्काचीच गोष्ट आहे असा कित्येक वेळा समज असतो. पण एखादी स्त्री व्याभिचारी असेल, तिचे विवाहबाह्य संबंध असतील, तिने स्वतःहून नवऱ्याचा त्याग केला असेल किंवा पाषाणकर सारखे वै वैवाहिक नातेच ती विनाकारण नाकारत असेल तर मात्र पोटगी मिळत नाही. विवाहित व्यक्तीला संन्यास घ्यायचा असेल किंवा वृत्तीनेही संन्यासी राहायचं असेल तर दुसऱ्या सहचराची त्याला संमती असणं आवश्यक आहे. पाषाणकरला स्वतःच्याच विचाराच्या गुंत्यातून सुटायचं नव्हतं. स्वतःचं तेच बरोबर असं सांगताना बिनदिक्कत परमात्मा, मुक्ती असे शब्द वापरत होती, पण पाय मात्र मातीचेच होते. नवऱ्यावर तीच अन्याय करत नव्हती का? हे सगळं चिरफाड करून सांगितल्यावर मग कोर्ट कशाला बसवलं आहे, असंही सात्विक संतापानं तिने विचारलं.
फौजदारी कायदा किंवा विवाह कायद्याअंतर्गत कोणत्याही प्रकारचा अर्ज कोर्टात केला तरी कोर्ट हा प्रश्न विचारणारच की नवऱ्याचा वैवाहिक हक्क तू नाकारला आहेस का? तर याचं उत्तर तू काय देशील, असं शेवटी मी तिला स्पष्टपणानं विचारलं. तर तिनं तेच पुन्हा आग्रहानं सांगितलं की नवराच चुकतोय, त्यानं असं काही डिमांड करू नये आणि मी नाकारलं म्हणून त्यानं दुसरा मार्ग पत्करावा हाही मार्ग चुकीचा आहे. थोडक्यात नवऱ्याची कर्तव्य तिला व्यवस्थित समजत होती, पण त्याचे हक्क, त्याच्यावर होणारा अन्याय यांच्याकडे तिची डोळेझाक चालली होती. तिला तिचे हक्क, फायदे समजत होते, पण कर्तव्याचा विसर पडत होता आणि यात हेतुतः काही नव्हतं. हे सर्व तिला मनापासून पटलेलं होतं. तिच्या मताने नवराच पटवून घेत नव्हता, कायदाही पटवून घेत नव्हता. बऱ्याच वेळा स्त्रियांचा असा समज असतो की कायदे हे नेहमी स्त्रियांच्या बाजूने असतात, पण वस्तुस्थिती वेगळी सुद्धा असू शकते. पाषाणकरचे विचार असेच अपरिपक्व होते. तिचा स्वतःचाच गोंधळ उडालेला होता. अशा वेळी काउन्सिलिंगची जास्त गरज असते. तिला कायद्याची ढाल न्याय्य परिस्थितीत कशी वापरावी आणि धर्माने आणि कायद्याने अभिप्रेत असलेली कर्तव्य समजावून देणंच त्या परिस्थितीमध्ये आवश्यक होतं. कायद्याची मदत केव्हा होते याची स्पष्ट स्वच्छ जाणीव परखड शब्दात करून देणाऱ्यांनाही चांगल्या चालत्या संसाराची धूळधाण वेळेत थांबवता येऊ शकते. त्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागतेच असं नाही. Criminal procedure code section one twenty five nineteen eighty Reverend L R thirty four Jagannath opposite Krishnakumari. धन्यवाद.